अशीच राजकीय संकट चालूच असतात. मग कोण कोण येतात घरी, खूप वर्ष झाली त्याला. मग माझ्या आईला, माझ्या पत्नीला, अजून कोणाकोणाला, माझ्या बहिणीला असे सांगून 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 माझ्या प्रत्येक बोटात एक अंगठी घालायला लावली होती. एके दिवशी घरात बसलो तर असं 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 करत मला वाटलं मी मोगॅम्बो आहे. म्हणजे खरं सांगायचं फक्त मुतखडा बाकी होता माहितीये का त्याच्यामध्ये, बाकी सगळे खडे होते माझ्या पोटात, सगळे खडे होते. मग एके दिवशी आमच्या घरातल्या मुलाला बोलवलं, सगळ्या अंगठ्या काढल्या, एका पाकिटात घातल्या, स्टेपल लावलं. मी म्हटलं जा आणि समुद्रावरती विसर्जन करून ये. एकदम हात हलके वाटायला लागले मला. ग्रह तारे या सगळ्या गोष्टी शास्त्र म्हणून आहेत, अनेक गोष्टी आहेत, पण सांगतंय कोण, सांगणारा माणूस कोण आहे, त्याला त्यातलं ज्ञान किती आहे. काय काय डॉक्टर असतात माहिती ना, आले की आपला अर्धा ताप बरा होतो. तसे आमच्याकडे माझे वडील असताना, आता नाही येत ते, पण माझे वडील असताना एकदा रात्री त्यांना त्रास व्हायला लागला. त्यांच्याच परिचयाचे एक मित्र होते डॉक्टर, त्यांना रात्री मी 2-2:30 वाजता घरी जाऊन बोलून आणलं घरी. चेहरा गंभीर, अजित पवार सारखा डॉक्टर. रात्री आले, वडिलांना तपासलं वगैरे, वडील झोपलेले, आई चिंतेत, मी आपला यरझारा घालतोय. म्हटलं काय झालं? बाहेर आले, म्हटलं काय डॉक्टर काय, म्हटलं काय बोलता काय, म्हटलं काय झालं काय, काही प्रॉब्लेम नाही म्हटलं. अरे मग पहिला थोबाड नीट कर ना, कळणार कसं?